कुठं चालला तू?
आम्ही मुंबईला चाललोय लग्नाला.
कोणाच्या?
कोणाच्या? अंबानीच्या लग्नाला चाललोय मी, अंबानीच्या. ए पूजे, चाललो बघ मी, कधी पण निघन मी, आवरलंय मग.
कुठं चालले?
कुठं चाललोय म्हणजे हटकीत काय माणसाला जाणार आहे चांगल्या कामाला.
आणि आबाचं काय घातलंय?
अरे तिकडे पाऊस आहे म्हणून घातलं हे.
तिकडं तिकडं कुठं?
आम्ही लग्नाला जाणार आहे मुंबईला मी.
कोणाच्या लग्नाला?
कोणाच्या म्हणजे?
ते तर आबांचं आहे ना, पाहू इकडं.
अरे आबांचं नाही, ते माझ्यासाठी आलंय ते. आबा मोठेच म्हणून त्यांच्याकडे दिले त्यांच्या नावाने.
हा का?
मत आहे खास तर.
कोणच्या लग्नाला चालले?
अंबानीच्या लग्नाला चाललोय मी, अंबानीच्या.
अंबानीच्या?
हा मग.
बरं ऐका ना, त्याला सांगा बरं का जरा, तो रिचार्ज लईच महाग केलाय, जरा कमी करा म्हणा.
अरे सांगतो त्याच्यामुळे जेवण एक सोबतच होणार आहे, जेवताना सांगतो त्याला सगळं मी.
अगो बाय, खरंच का काय?
हा मग.
हो, मला पण घेऊन जाणार हो.
तुला?
हा.
तुला नाही का?
का बरं?
तुला नेल्यावर तुलाच बोलते सर, माझ्यासोबत कोण बोलायला राहील का? बस घरात तो आपलं, आणि कुठं बाहेर निघू नको, निघले तर टाकीन टंगडं बिंगडं तोडून तुई. आणि मी तलवार ठेवून दे नीट.
हम्म.
आलो मी तोवर.
बरं बरं या.
हा जवळ जरा पैसे पाण्यात जुगाड करतो ना गावात सर. आणि त्याला सांगतो अंबानीला, इकडे अलीकडे अलीकडे अंबानीला हे पण सांगतो, हे इंटरनेटचे पैसे कमी करा जरा.
काय? काय? मग मी तुम्हाला तेच सांगते.
हा मग हे लोकांचं नीट काय मुळे संपत आहे? हे आपले व्हिडिओ बघू बघू तर नीट संपत आहे.
खरं काय?
हा तर सांगतो मी अंबानीला बसल्या बसल्या सगळं जेवताना, तू काळजी नको करू, होय घरात होय तू. हा ओ चंद्रभाई, पगार द्या मग पगार.
काय?
हा आम्ही मुंबईला चाललोय लग्नाला.
कुठं चालला तू? कोणाच्या?
कोणाच्या? अंबानीच्या लग्नाला चाललोय मी, अंबानीच्या.
येडा बिडा झाला का? सकाळ सकाळच घेतली अंबानी. अंबानी कुठं, तू कुठं?
मी कुठं, मी काय साधा माणूस दिसलो का तुम्हाला?
माझी तर कामाला आहे, तू विसरू नको.
तुम्हाला तुमच्या इथे काम करतो म्हणून तुम्ही का मला असं समजलं काय? बघा ही पत्रिका बघा, ही बघा अंबानीची पत्रिका. हा का मधातून सोन्याचं सर, सोन्याचं. हा बघा लांबून बघा, तुम्हाला शिवायला देत नाही मी, मला असं समजत काय?
बघू दे.
पगार द्या मला.
पगार तू येऊन किती दिवस झाले?
किती झाले, किती दिवस झाले, किती झाले?
हा, 5 दिवस पण नाही झाले पूर्ण.
हा मग होऊन द्या ना मग पुढं कार काम करेन ना अजून. द्या मला 5,000 रुपये ॲडव्हान्स. 2-3 दिवस मी येणार नाही कामाला बिमाला, तिकडे लग्नात थांबणार आहे मी.
5,000 नाही, माझ्याकडे 2,000 आहे. 2,000 रुपये घ्यायचं तर घ्या ऍडव्हान्स. ते जाऊ दे, पण रेनकोट का घातलंय?
हा तिकडे लय पाऊस आहे ना.
अरे येड्या गोळ्या, मग तिकडं पाऊस आहे, तिकडे गेल्यावर घाल ना, इथं काय तडफडतो घालून?
नग नग माणसानं तयार राहिलेलं बरं असतंय. ऐन टायमाला कुठं अर्धा भिजल्यावर मग अंबानी पैसे बसल्यावर तो काय म्हणेन, अर्धा कस काय भिजला, तर त्याच्यामुळे आधीच.
दे अंबानीला आहेर कर.
हा अंबानीला आयर करायची गरज आहे का? ते मी चांगले दोस्तच आम्ही.
हा ना, जा.
मग सगळे व्हिडिओ बघत होते माझे स्टार मराठीचे, सगळे बघतो, एक सोडित नाही.
सांगतो त्याला, त्याची मी भेट झाली ना त्याला सांगतो नेटचे पैसे कमी कर म्हणून. आणि तुम्ही बसा असंच, मी चाललो अंबानीकड. आणि म्हणलं
तोंडाला लागणं म्हणजे काय आता?
अण्णा, ही गाडी कशी चलती?
हा. चलती म्हणजे?
पायंडलवर चलती काय?
अरे त्याला किक मारावं लागते ना अगोदर. एकदा एकदा चालू झाली की मग गिअर टाकायचा आणि मग क्लच सोडून पुढे चालती गाडी.
हा मग. तिला पायंडल नसतंय?
तू काय येणार काय रे? पॅन्डल असतं काय गाडी? सायकल आहे का ती?
आणि पेट्रोल संपल्या?
आता काय पेट्रोल संपल्यावर पेट्रोल टाकायचं नाही तर
अरे तुम्ही गाड्या चालवीत बसा, मी फिरून येतो पूर्ण भारतात.
भारतात कुठं चालला तू भारतात फिराय?
हा, मग तुमच्याकडे आलतो, काम होतं. मग पैसे द्या ना तर खर्चाला, मला मुंबईला जायचंय.
काय काम आहे?
मुंबईला.
मुंबईला काय चाललाय बाबा तू?
मुंबईला काय चाललोय मग तुम्हाला अजून माहितीच नाही का?
मग नाही हो.
आम्ही अंबानीच्या लग्नाला चाललोय.
अंबानीच्या?
हा.
ए जा सकाळ सकाळ मारणे काय
लग्नाला? लग्नाला मला बी यायचं लग्नाला.
लग्न तुला काय करशील ते रस्ता इसरायचे, तुला धुंडीत बसावं लागेल. ग बस, मला जायचंय. मला मी रिक्षा केला इथून माहिती आहे, रिक्षात बसून जाणार आहे डायरेक्ट मी मुंबईला. बुक केला रिक्षा.
खरं म्हणतो काय तू?
मग हे बघ पत्रिका, खोटं वाटलं तर बघ, अंबानीच्या लग्नाची पत्रिका आहे, सोन्याचं आहे सर.
ह्याच्यात बाबा
हा, दाखिली असती पण मला आता लय टाइम व्हायला लागला म्हणून जायचंय लवकर. ते मला पैसे खर्चायला काय.
तू तुला पैशाची काय गरज आहे रे? तुझ्याकडे आहेत पैसे, जाय. आणि ऐक ना, त्या अंबानीने तुला कसं काय बोललं रे?
अरे दे ना ना. हा. अरे मला कस काय बोललं अरे सगळे व्हिडिओ बघत होते स्टार मराठीचे, त्यात त्याला संताचं कॅरेक्टर लय आवडलेलं आहे म्हणून त्याला स्पेशल आपल्याला बोलले त्याने स्पेशल.
बघ. हा. अरे बापरे, हो का?
हा.
अरे मला येऊ दे ना.
नका नका, तुमचं नाही आवडलं अजून त्यांना, आवडलं बोलते ना तुम्हाला, मग तुम्ही जा.
अरे काय म्हणा मला हे रे यो.
मला पैसे द्यायला खर्चायला.
जाय एकटा चालला असेल, मी काय पैसे देऊ?
अरे एकटाच म्हणजे नाचायला पोरं घेऊन चाललोय मी इथून.
ए, सांगते आणि आपण डान्स करू बरं तिकडं मस्त.
हा. अरे तुला नाही येत तुम्ही ढिंग.
अण्णा जमते, मला बी यायचंय नाचायला.
अरे बावतळ्याला बस नाही इथं.
मला येतंय नाचता.
नका नका, मी नाही नेत कोण, पैसे द्यायलाच का ना तू?
ए जाय मग एकटा चालला असतं.
हा, मी एकटाच चाललोय, जातो मी, बस तसंच तू.
अय सांगते, येऊ का?
काय खरंय त्याचं, जाऊ तिकडेच. हा काय म्हणतो होता तू?
पायंडल वर चलते ना गाडी?
ते काय आबा, हा संत्या आलता माझ्याकडं.
हां. हां मग
अंबानीच्या लग्नाला जायचंय, 2000 रुपये ऍडव्हान्स घेऊन गेला.
2000 रुपये ॲडव्हान्स घेतलेत का?
5000 रुपये मागत होता मला.
मला फोन करायचा ना मग त्यावेळेस चंदाबाई.
काय सांगू, रेनकोट घालून होता, काय काय ते हातात पत्रिका, म्हणलं दाखव कुठं, म्हणतो नाही नाही सोन्याची आतमध्ये.
अगं पण तू हे अहो पण तुम्ही काहीतरी मला फोन करायचा ना आधी.
आबा, अहो हे गेले घरून, तुमचं रेनकोट घालून गेले आणि एक पिटी घेऊन गेली तुमचीवाली.
रेनकोट आणि पेटी नेली का?
हा, ती छोटी पिटी नाही का ती, आणि म्हणे मी चाललो अंबानीच्या लग्नाला.
हा, अंबानीच्या लग्नाला चालू तुलाही सांगितलंय का?
हा, काय माहिती म्हणे गावात जातो सांगायला.
बरं कुठे गेलंय आता? गावातच हिंडायले का? हो का?
आबा आपण पण जाऊ ना लग्नाला.
नाही ते बघ.
हो बाबा, अख्खं गाव धुंडून आलो तुम्हाला.
अरे काय का रे, काय झालं?
काय ते संत्या चाललाय जणू मुंबईला.
आयला सगळ्या गावातच मायला बोंबलं हिंडायला काय हे?
आपल्याला जायचं बरं का त्या अंबानीच्या लग्नाला.
हा अरे
असं असतंय काय?
आबा मला बी यायचं लग्नाला.
हा, तुला पण यायचंय का?
हा.
बर
जाऊ मग सगळेच आता मग म्हणतात तर.
ह्या बघा काय माहिती का, ती पत्रिका काही त्याला भेटलेली नाहीये.
हा.
हा अरे बापरे.
हा आणि त्याच्या हातातली पेटी आहे ना, ती दुसरीच पेटी आहे. खरी पत्रिका माझ्याकडे आणि माझ्याच नावानं आली ती.
हा का?
हा मग मला ऑनलाईन इन्व्हेस्टेशन मिळाले सगळं. म्हणजे महाराष्ट्रातले जे उत्कृष्ट सरपंच आहेत 10, त्यांनाच फक्त इन्व्हेस्टेशन आहे आणि त्यात मी एक आहे.
हा. हो, वा वा.
आणि परत आम्हाला काय माहिती का, गावातले किमान 10 व्यक्ती बरोबर घेऊन यायचे सांगितले त्यांनी.
हो, आपण मला घेऊन चला.
त्याच्यामुळे मला सांगितलं ना तुम्ही.
आबा मला पण, आबा
बरं बरं बरं.
हा हा तुला पण चला.
मला पण.
ते काय म्हणलो, रिक्षा काय येणार आहे 4-5 वाजता.
हा असं म्हणलाय का तो?
हा
एक काम करा,
हा
हा.
मी सांगतो तसं करा फक्त.
हा.
हा.
ह्यावर उशीर असतो काय कुठं?
भाडं होतं.
काय भाड होतं? मी का फुकट नेलो होतं का लगेच? चल लवकर चल, जायचं तिकडे त्या.
जायचंय कुठं?
काय कुठं जायचं म्हणजे अंबानीच्या लग्नाला जायचं आपल्याला. चल लवकर कर, चाल तू काय रिक्षा तू बोलतो मला जरा.
ए, संत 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 संत, हा, एक मिनिट बाहेर ये, बाहेर ये.
काय झालंय? काय बाहेर काय
अरे बाहेर ये फक्त. आपल्याला जायचं ना अंबानीच्या लग्नाला. मग पहिले तू कुठं बसतो?
मग जायचं मग कोण बस
थांब जरा, आम्ही बसू दे आधी, आम्हाला पण बसू दे, आम्हाला यायचं ना. असं कसं?
बस मग बोलतो.
या इकडे चंदाबाई.
थांब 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 थांब.
हा ये.
हा, तू बरोबर तिकडून ये,
मला
हा बस.
पलीकडून पलीकडून ये.
हा हा, ये इकडे पूजा बस.
पलीकडून ना मला जागा नाही का? अरे मला जाग कुठं?
हा, बस तू इकडं. इकडून ये. इकडून ये, इकडून. माझ्या मांडीवर ये.
पलीकडून.
हा माझ्या मांडीवर ये.
मायाला माझ्यासोबत धोका. अंबानीचं लग्न होत नसतं मी नाही गेलो तर. हा थांब, माझ्यासोबत घे मग तुमचे घरदार येतो सगळे. थांबा जरा, तुम्हाला सांगतो जरा. मायाला माझ्यासोबत करतात का तुम्ही? हा.